इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम अक्षरगट 5च्या भाग 5 मधील वे या अक्षराचे शब्द पहिलीचा राजवीर वाचेल. राजवीर वाच बाळा.
वे, वेत, वेच, वेक, वेळ, वेस, वेडा, वेळी, वेळा, वेतन, वेचक, वेदना, वेळीच, वेलची, वेदाळ, वेगात, वेदिका, वेगळा,
वेळीच, वेगवान,
वेगवान, विवेक. धावे, नवे, डावे, उजवे, करावे, कितवे, एकवे,
एक वेळ, ऐनवेळी,
ऐनवेळी, निवेदक,
दावेदारी,
दावेदारी,
निवेदन.
निवेदन.
छान राजवीर, व्हेरी गुड बाळा.